नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण सर्व गुणसंपन्न अशी कढीपत्त्याची चटणीची रेसिपी पाहणार आहोत. पण रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी मी तेजस्वी chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करते आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करायला विसरू नका. चला तर आपण आता कढीपत्त्याची सर्व गुणसंपन्न अशी चटणी करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्याला कढीपत्त्याची पानं आणायची आहेत. स्वच्छ पाण्याने आपल्याला ते धुवून घ्यायचे आहेत. कढीपत्ता ही सर्वप्रथम आपल्याला त्याचे महत्त्व आठवते ते म्हणजे केस गळती. केस गळतीवर सर्वोत्तम पर्याय म्हणजे कढीपत्ता. कढीपत्त्याचा वापर हा आपण तेलामध्ये पण करतो, तसंच लहान मुलांना जे आपण खिचडी, वरण, भात, पोहे अशा ज्या वेगवेगळ्या रेसिपी आपण करत असतो त्यामध्ये आपण साधारणतः कढीपत्त्याचा वापर करत असतो. आता काय करायचं आहे, आपल्याला ही कढीपत्ता आहे तो पाणी निथळून घ्यायचा आहे आणि त्या तो ड्राय होण्यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये काढायचा आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर त्याची पानं आपल्याला तोडून घ्यायची आहेत. कढीपत्ता हा सर्व गुणसंपन्न असा आहे. कढीपत्त्याचे आपल्या शरीरासाठी खूप असे महत्त्वाचे योगदान आहे. कढीपत्त्याच्या पानामुळे काय होतं, डोळ्यांची दृष्टी सु सुधारण्यास मदत होते. तसेच कढीपत्ता मानवी शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करून हृदयाला निरोगी ठेवते. कढीपत्त्याचा सर्वात महत्त्वाचा रोग म्हण सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे तो रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतो. आणि आपण वेगवेगळ्या भाज्यांमध्ये कढीपत्त्याच्या पानांचा वापर केल्यामुळे शरीराला एक प्रकारचा थंडावा पण मिळतो. तसेच लहान मुलं, मोठी माणसं यांना जर सर्दी खोकला असेल ना तर त्यापासून पण आपल्याला मुक्तता होते. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आजकाल केस गळतीची समस्या फार झालेली आहे. आता आपण काय केलेलं आहे, कढीपत्ता एका वाटीमध्ये काढून ठेवला आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची चटणी करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जिरी घ्यायची आहे आणि जिरी आपल्याला तव्यामध्ये कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायची आहे. ती तडतड वाजायला लागली की आपण समजायचं की जिरी व्यवस्थित अशी भाजली जात आहे. आता आपण काय करू, जास्त करपायच्या आत आहे का नाही ती काढून घेऊ. विशेष म्हणजे मी इथं आहे ना आहे का नाही मी लोखंडाच्या तव्याचा वापर केलेला आहे. लोखंडाच्या तव्यामुळे काय होतं तर आपल्याला अनेक प्रकारचे फायदे होतात. आता आपण काय करणार आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे तीळ आहेत ते पण भाजून घेणार आहोत. त्याचा पण कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तीळ पण याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्याचा कलर चेंज झाला की आपल्याला तीळ काढायचे आहेत. कढीपत्त्याच्या चटणीसाठी आपण जे साहित्य वापरतो ना, त्या प्रत्येक प्रकारच्या साहित्याचा काही ना काहीतरी आपल्या आरोग्याशी महत्त्वाचा असा रोल आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय घेतलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे, जे जेणेकरून आपल्या शरीराला जे आरोग्यासाठी चांगल्या गोष्टी आहेत त्या भरपूर आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला शरीरासाठी, आपल्या शरीरावर खूप चांगला परिणाम त्याचा दिसून येतो. तिळामध्ये पण खूप फायदे आहेत. तसेच आता आपण काय करणार आहे, त्याच्यामध्ये लसूण पण थोडासा आपण काय करणार आहे, भाजून घेणार आहे. कारण भाजल्यामुळे त्याचा जरा एक प्रकारचा वास जास्त येतो आणि त्याचा वास आपण बरणीमध्ये ज्यावेळेस कढीपत्त्याची चटणी ठेवतो ना, तो खमंगपणा आपल्याला जाणवतो. आता ह्याचा पण थोडासा चटचटला लसूण की लसूण पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची चटणी ही मुलींनी अवश्य खावी, कारण मुलींचं आजकाल केस गळतीचं प्रमाण वाढलं आहे. केस गळण्यामुळे आजकाल वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावं लागत आहे. त्यासाठी ही केस गळती होऊ नये यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे न स्किप करता बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, जे डाळे आहेत ते डाळे पण आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तसेच कढीपत्ता ही शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवून ॲनिमिया कमी करतो. कढीपत्त्याचा वापर साधारणतः आपण भाजी, आमटी, इतर पदार्थांमध्ये घालून करू शकतो. कढीपत्त्याची चटणी किंवा सूप पिऊ शकतो. कढीपत्त्याचे तेल केसांना लावू शकतो. रिकाम्या पोटी कढीपत्त्याची पाने तुम्ही खाऊन खाऊ शकता. कढीपत्त्याचा खूप वेगवेगळ्या साहित्यांमध्ये ह्याचा वापर केला जातो. आता ह्या जी चना डाळ आहे त्याचा कलर म्हणजे भाजलेली मी घेतली होती, त्याचा आता कलर चेंज झालेला आहे. आता ती आपण काढू शकतो. आता आपण ते काढून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहेत.
आता हे पण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत किंवा ह्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. सामान्यतः भारतीय प्रा पाककृतीमध्ये विविध पदार्थांमध्ये चव आणि सुगंध जोडण्यासाठी कढीपत्ता वापरला जातो. ती कढीपत्त्याची झाडापासून येतात, जी मूळची भारत आणि श्रीलंकेची कढीपत्त्याची जात आहे. या पानांना स्पष्टपणे लिंबूवर्गीय आणि किंचित कडू चव असते आणि ते बहुतेक दक्षिण भारतीय स्वयंपाकात वापरली जातात, विशेषतः करी, चटण्या, भाताच्या पदार्थांमध्ये आणि सूपमध्ये स्वयंपाकाच्या सुरुवातीला जे गरम तेलात टाकले जातात, जेणेकरून त्याची चव आणि सुगंध सुटेल, अशा डिशची चव वाढेल, यासाठी कढीपत्त्याचा वापर केला जातो. स्वयंपाक वापराव्यतिरिक्त कढीपत्त्याचे काही आरो आरोग्यदायी पण असे फायदे आहेत. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट, जीवनसत्व अ, ब आणि क यासारखी जीवनसत्वे ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहेत. तसेच कॅल्शियम, फॉस्फरस आणि लोहसारखी खनिजे पण भरपूर प्रमाणात असतात. तुम्ही बघू शकता शेंगदाणे आता भाजलेले आहेत. ही पानं त्यांच्या संभाव्य औषधी गुणधर्मांसाठी देखील ओळखली जातात, ज्यात पचनास मदत करणे, आरोग्य वाढवणे आणि दाहविरोधी प्रभाव असणे समाविष्ट आहे. आता शेंगदाणे आपण काढून घेऊया. तुम्हाला जर केस गळती कमी करायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण ह्याचे विविध प्रकारचे ही रेसिपी करण्यासोबतच ह्याचे काही फायदे आहेत ना, ते पण मी सांगण्याचा भरपूर प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुम्ही हा स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपल्याला कढीपत्त्याची पानं तेलामध्ये टाकायची आहेत. चटाचटा असा याचा आवाज येतोय आणि ही पानं आहेत ती जोपर्यंत कडक होत नाहीत ना तोपर्यंत ही पानं आपल्याला व्यवस्थित अशी कडे म्हणजे ह्या लोखंडी तव्यामध्ये परतत राहायची आहेत. जास्त वेळ एका ठिकाणी ठेवायची नाहीत, कारण एका ठिकाणी ठेवल्यामुळे काय होतं तर हे जे पानं आहेत ते करपतात. त्याच्यामुळे आपल्याला कंटिन्यू हे हलवत राहावं लागणार आहे. कढीपत्त्यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि फ्लेवोनॉइड्ससारखे ॲक्टिव्ह अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे फ्री रेडिकल्सना निष्प्रभ करण्यास मदत करतात, ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करतात आणि दीर्घकालीन आजारांचा धोका कमी करतात. म्हणजे तुम्हाला काही आजार दीर्घकाल होणारे असतील तर त्याच्यापासून पण ही आपल्याला आरोग्यदायी फायदा कढीपत्त्याची पानं करून देतात. तसेच काही माणसांना पचनशक्तीचा पण फार त्रास असतो. काही जणांचे पोट साफ होत नसेल किंवा डायजेशन व्यवस्थित होत नसेल तर ही पचन सुधारते. ही पानं पाचक एन्झाईम उत्तेजित करून, पचन कमी करून आणि गॅस्ट्रो इंटेस्टायनल आरोग्यास समर्थन देऊन पचनास मदत करतात. ते बद्धकोष्ठता आणि अतिसारसारख्या समस्या कमी करण्यास देखील कढीपत्त्याची पानं महत्त्वाचा रोल निभावतात.
तसेच आजकाल मधुमेह नियंत्रित करणे पण फार अवघड झालेले आहे. त्यासाठी ही जी कढीपत्त्याची पानं आहेत ती मधुमेह मधुमेहासाठी अत्यंत गुणकारी आहेत. कढीपत्त्याचे अँटी हायपर ग्लायसेमिक गुणधर्मामुळे जे रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित नियंत्रित करण्यास मदत करू शकते. ते संभाव्यत इन्सुलिन प्रतिरोध कमी करू शकतात आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करू शकतात. आता हे आपल्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा कलर चेंज होत चाललेला आहे आणि किती छान असा मस्त असा याचा सुगंध सुटलेला आहे. तरी पण आपल्याला अजून पाच मिनटं वर खाली हलवतच राहावं लागणार आहे. तसेच कढीपत्ता हा हृदयाच्या आरोग्यास प्रोत्साहन देते. त्यामध्ये रुटीन आणि टॅनिन सारखी संयुगे असतात जे हृदयरोग संरक्षणात्मक गुणधर्म असतात. कढीपत्ता कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास आणि हृदयाचा धोका कमी करण्यास मदत करू शकते. आता सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाची जी समस्या जी आपल्या सगळ्यांना भेडसावते, तुम्हाला काय आणि मला काय, सगळ्यांना हाच प्रॉब्लेम आहे ज्याचं फार टेन्शन आपल्याला येतं. माझे पण सुरुवातीला केस फार गळत होते, पण मी ही चटणी करून ठेवले आणि तसेच अजून पण मी तुम्हाला पुढं पण ह्याचा व्हिडिओ, वेगवेगळे व्हिडिओ जे आहेत मी अपलोड करणार आहे, जे आपल्या आरोग्यासाठी चांगले असणार आहेत आणि ज्यामुळे तुमच्या केसांचे आरोग्य सुधारण्यास मदत करणार आहे. आणि मला पण माझ्या केस गळतीवर आता फरक दिसून आला आहे की पहिल्यापेक्षा आता केस गळायचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. मी ह्याचं तेल पण करून ठेवलेलं आहे, त्या तेलची पण मी रेसिपी पुढच्या वेळेस नक्की टाकेन. केसांचे आरोग्य कसे सुधारते ह्याच्यामुळे, तर कढीपत्ता केसांच्या वाढीस चालना देण्यासाठी आणि केस गळती कमी करण्यासाठी त्यांच्या भूमिकेसाठी हा सर्वप्रथम ओळखला जातो. ह्याची ओळख ही केस गळती कमी करण्यासाठी आहे असे प्रामुख्याने आपण म्हणू शकतो. त्यात पोषक घटक असतात जे केसांच्या कूपांना मजबूत करतात, म्हणजे जे केसांचे जे मूळ आहेत ना ते मजबूत करण्यास हा कढीपत्ता फार महत्त्वाचा रोल निभावतो आणि अकाली पांढरे केस होण्यापासून रोखतात आणि टाळूला पोषण देतात. पानं आता खूप छान भाजली गेली आहेत. आता ही पानं थंड होण्यासाठी आपल्याला एका ताटात ठेवलेली आहेत. तसेच वजन कमी करण्यासही मदत होते. आजकाल महिलांचे पण वजन खूप वाढत आहे. काय होते, प्रत्येकाचेच वजन वाढते, कारण बैठे कामाचे प्रमाण वाढले असल्यामुळे वजनही वाढण्याचे प्रमाण आपल्या इथे भरपूर आहे. त्याच्यामुळे वजन कमी करण्यास ही कढीपत्ता फार महत्त्वाची भूमिका निभावतो. पचन सुधारण्याची आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्याची, चयापचय वाढवण्याची क्षमता असल्यामुळे ही पाने वजन व्यवस्थापनात आपल्याला मदत करू शकतात. आता माझ्याकडून काय झालेलं आहे, जे खोबऱ्याचा किस आहे ना, ह्याच्यामध्ये खोबरं पण आपल्याला वापरायचं आहे. ते मी सर्वात लास्ट भाजून घेतलेलं आहे, कारण ते जरा ऑइली असतं ना आणि तव्यामध्ये थोडंसं तेल शिल्लक राहिलं होतं, त्यामुळे मी हा शेवटी काय केलेलं आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे. खोबरं पण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. कढीपत्त्यामुळे काय होतं, डोळ्यांचे आरोग्य वाढते. कढीपत्ता हे व्हिटॅमिन एचा चांगला स्रोत आहे, डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे आणि नियमित सेवनाने काय होतं, मेतू मेदू म्हणजे मोतीबिंदूसारख्या आजारांना प्रतिबंध करता येतो आणि दृष्टी सुधारते. तसेच कढीपत्त्यामध्ये आढळणाऱ्या संयुगामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे शरीरातील दाह कमी करण्यास मदत करू शकतात, ज्यामुळे विविध दाहक परिस्थितीमध्ये सुद्धा आराम मिळतो. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीराला डिटॉक्सिफाय करून आणि विषारी पदार्थ काढून टाकून यकृताच्या कार्याला चालना देतात. त्यामुळे काय होतं, यकृताच्या आरोग्याला आधार मिळतो आणि यकृताचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. कढीपत्त्यामुळे काय होतं, त्वचा पण खूप ग्लोईंग होते, त्वचेचे आरोग्यही सुधारण्यास फार मदत होते. कढीपत्त्यामध्ये व्हिटॅमिन ई सारखे पोषक घटक भरपूर प्रमाणात असतात, जे त्वचेचे पोषण करण्यास, तिचा सुधारण्यास आणि त्वचेशी संबंधित समस्यापासून संरक्षण करण्यास मदत करतात. आता काय करायचं आहे, आपलं खोबरं गोल्डन ब्राऊन कलरचं तयार झालेलं आहे. याच्या ते खोबरं पण आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्या ताटामध्ये आपण शेंगदाणे, डाळ, मोहर, जिरी जे सर्व काही भाजून घेतलं होतं त्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ते थंड होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. भारतीय पाककृतीमध्ये चव वाढवण्यासाठी कढीपत्त्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण सर्व भाजून तव्यामध्ये घेतलं होतं ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरमधून बारीक करायचं आहे. आणि बारीक करताना काय करायचं आहे, आपल्याला फास्ट गॅ एकदम फास्ट मिक्सरवर करायचं नाही, थोडं थांबत थांबत करायचं आहे. जर तुम्ही फास्ट मिक्सर केला तर काय होतं की ती चटणी आहे ती खूपच एकदम खूप मऊ होते आणि त्याच्यामध्ये ऑइल पकडतं, त्याच्यामुळे थोडीशी ड्राय आपल्याला ही चटणी ठेवायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये चटणी पण टाकली आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यामधून मी फिरवून घेतले आहे. खूप छान असा सुगंध ह्या चटणीचा दरवळत आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी ही चटणी रेडी झालेली आहे. तुम्ही पण ही चटणी नक्की बनवा. आणि जर तुम्हाला तुमच्या घरात लहान मुलं जर ही चटणी कर खात नसतील तर काय करायचं, भाज्यांमधून एक एक चमचा आपल्याला हे टाकून कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपल्या शरीरात गेली पाहिजे याची काळजी घ्यायची. जर तुम्ही वरण भात केला असेल तर त्याच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा टाका, भाजीमध्ये एक चमचा टाका. आपण जे शेंगदाण्याचं कूट कसं टाकतो तसंच आपण ह्या चटणीचा पण वापर आपल्या भाज्यांमध्ये केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे समस्या आरोग्याच्या आहेत त्याचं प्रमाण कमी येईल. आणि सर्वप्रथम केस गळतीची जी सर्वात मोठी समस्या आहे ना ती पण हळूहळू कमी होण्यास मदत होते. आता आपण एका वाटीमध्ये ही काढून घेऊया. कढीपत्त्याचा वापर हा हर्बल चहा बनवण्यासाठी सुद्धा करता येतो. ताजी कढीपत्त्याची पाने पाण्यात उकळून नंतर ती गाळून घेतल्याने एक निरोगी आणि सुगंधी चहा तयार होऊ शकतो. काही लोक त्याचा संभाव्य आरोग्य आरोग्य फायद्यासाठी याचा वापर करून घेतात. काही संस्कृतीमध्ये हे कढीपत्त्याचा वापर हा टॉनिक म्हणून पण केला जातो. कढीपत्त्याची पानं नारळाच्या तेलात उकळून जे तेल टाळूवर लावल्याने केसांची वाढ होण्यास, अकाली पांढरे होण्यास आणि रोखण्यास केसांना पोषक मिळण्यास मदत होते. तसेच आपण पण ह्याचा वापर हा केस गळती कमी करण्यासाठी केला पाहिजे. आयुर्वेदासारख्या पारंपरिक औषध औषधामध्ये कढीपत्त्याचा वापर त्याच्या संभाव्य औषधी गुणधर्मामध्ये केला जातो. ते पचन सुधारण्यासाठी, दृष्टी सुधारण्यासाठी आणि वेगवेगळ्या पद्धतीने याचा वापर हा केला जातो. तुम्ही बघू शकता खूप पौष्टिक आणि आरोग्यदायी चटणी आपली बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा.